हॅलो फ्रेंड्स, राज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत असे कोणते किडे आहेत जे की तुम्हाला श्रीमंत होण्याचे संकेत देतात. तर तेच आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर असे कोणते 10 किडे आहेत ते आता पाहूया. ते 10 किडे कोणते आहेत की जे तुमचं आयुष्य चमकवणार आहेत. या 10 प्रकारचे किडे तुमच्या घरामध्ये येतात किंवा त्यांच्या आसपास परिसरात फिरतात त्यावेळी त्या घराचं भाग्य उजळते, ते घर श्रीमंत होतं, घरामध्ये सुख समृद्धी शांती येते. या किड्यांना माहीत असतं की या घराचं भाग्य उजळणार आहे. हे किडे त्याचवेळी हे किडे त्या घराभोवती फिरत असतात ज्याचे घर पैशाने भरणार आहे. हे 10 किडे शुभ मानले जातात. 10 जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य जागे होणार आहे. हे 10 जीवजंतू त्यापैकी एक कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवदेवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण वाहन गरुड देव आहे. देवो के देव महादेव यांचे महानंदी आहेत. महादेवांचे पुत्र कार्तिकास वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवन जंतू खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूची ओळख झाली पाहिजे. जर हे जीवजंतू यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल काही माहिती तुम्हाला असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील तर अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोहोचवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका किंवा मारू तर अजिबातच नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते, हे माता लक्ष्मीला आवडतही नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जो वाईट वेळ होती ती आता संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होते ते आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळे आपण जाणून घेऊया की कोणते आहेत ते 10 जंतू. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ यांचा जयघोष करायला विसरू नका. तर हां मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात चुचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुख शांती घेऊन येईल. चुचुंद्री तर ती तुम्ही कितीतरी वेळा बघितली असेल. ही चुचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चुचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास चुचुंद्री रोज दिसत असेल किंवा तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल, ज्यावेळी चुचुंद्री घरामध्ये प्रवेश करते त्या घराचं भाग्य चमकते.
त्याचबरोबर सुख शांती घेऊन येत असते. चुचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती 4 प्रदक्षिणा मारून घरामधील सर्व नकारात्मक शोषून घेत असते. घरात चुचुंद्री असणे अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चुचुंद्री राहतात तिथे लक्ष्मीचा वास असतो असं मानतात. इतकेच नाही तर जिथे चुचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक आणि इतर प्रकारचे प्राणी नसतात. चुचुंद्री घरातील सर्व जीवाणू खातात. साहजिकच जिथे स्वच्छता असेल तिथे लक्ष्मीचा वास तर असेलच. पण चुचुंद्री थुंकी विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चुचुंद्री संबंधित ही चिन्हे शुभ आहेत. तर चुचुंद्री घरात राहणे शुभ असतेच. याशिवाय चुचुंद्री एखाद्या व्यक्ती भोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चुचुंद्री दिसली तर त्याचे नशीब उजळते, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगतीसुद्धा होते. चुचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळते, अनेक अनेक संकटेसुद्धा संपतात आणि आपल्या घराला 4 प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधासुद्धा निघून जाते. ही चुचुंद्री तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी घरामध्ये खूप शुभ मानली जाते. तसेच चुचुंद्री घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते. सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्या संपुष्टात येणार असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चुचुंद्री घराच्या आसपास नजरेस पडली त्याच वेळापासून चुचुंद्री त्या व्यक्तीचं जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचतो. हा एक खूप शुभ संकेत मानला जातो. आता वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं आहे, वास्तुशास्त्रानुसार असे सांगितले जाते की चुचुंद्री येणे खूप शुभ संकेत आहेत. वास्तुशास्त्रानुसार असंही सांगितलं जातं की चुचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांचे जीवन बदलते, परिवारामध्ये खुशाली येते आणि घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चुचुंद्रीने आपल्या घराला जर 4 प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते आणि घरामधील पूर्ण समस्या, क्लेश, वाद विवाद जे काही संकट असतील ते सगळे संपूनही जातात. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये खूप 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 आणि खूपच बरकत होते.
तर तुम्हाला आता समजलं असेल की चुचुंदरी जर का तुम्हाला दिसली, तुमच्या घरामध्ये जर का तिचा वास असेल तर तुम्हाला कोणते फायदे होतात. तर नंबर 2 उंदीर. आता उंदीर वेळी घरामध्ये येतो, त्या घरामध्ये दरिद्रता, अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दारिद्र्यता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका, कारण उंदीर हे भगवान गणेशजीचं वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये, त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. एक खूप भयानक राक्षस ज्याला भगवान गणेशाने हरवलं होतं आणि आपलं वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करू देऊ नये. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर घरातून उंदीर बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये सुख, दारिद्र्यता, सॉरी दुःख, दारिद्र्यता, कष्ट आणि पीडा ही बनून राहते. सुख ना सर्व काही नाहीसं होऊन जातं. सामना देखील करावा, म्हणजे अनेक व्यक्तींना तर आजारांचा सुद्धा सामना करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरांपासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करून देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्यता आणि समस्या ह्या वाढतच जातात. म्हणून लवकरात लवकर मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जर का उंदीर असेल तर त्याला घराच्या बाहेर काढा. मित्रांनो, तुम्हाला मधमाशी तर माहीतच असेल, कारण मधुमाशी ज्यावेळी मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये बरकत कधीही होत नाही. मधमाशीचं पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोर झाडावर असेल तर त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वाद विवाद, भांडणे, अशांती राहत असते. मधुमाशीचं पोळं घरामध्ये कधीही नसावे किंवा मधुमादेचे छोटे छोटे होल असलेले घर देखील घराच्या आसपास असू नयेत. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाचे घरामध्ये छोटे छोटे भाग बनत असतात. मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोहोचू शकतात. तुम्हाला घराच्या आसपास मधमाशीचं पोळं दिसलं की घरामध्ये असल तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठून लावण्याचा सुद्धा प्रयत्न करा. त्यामुळे घरामधून उठून लावण्याचा प्रयत्न केल्यामुळे घरामध्ये दुःख आणि कष्ट जर का आपण नाही लावलं उठून तर घरामध्ये दुःख आणि कष्ट हे येतच राहतं. तर मित्रांनो, तुम्हाला एक समजलं का, मधमाशीचं जे काही पोळं आहे तर ते तुमच्या घरामध्ये तर नसायलाच पाहिजे. पण जर का तुमचं घर आहे, तुमच्या घराच्या समोरच दुसरं घर आहे, तिथे एक झाड आहे किंवा त्यांच्या घरावर जर का मधमाशाने पोळं केला असेल तर त्याचा प्रभावसुद्धा तुमच्या घरावर पडू शकतो, फेस टू फेस जर तुमचं घर असेल तर.
तर ते जर का शेजारीच्या असेल तरीसुद्धा तुम्ही त्यांना सांगू शकता की हे जे काय मधमाशाचं पोळं आहे ते तुम्ही काढून टाका, कारण त्याचा प्रभाव त्यांच्याच घरामध्ये पडणारच आहे नकारात्मक, पण ते तुमच्यासुद्धा घरावर पडू शकतो. म्हणून बाकी सर तुमची काही इच्छा. फुलपाखरू. मित्रांनो, रंगीबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगीबेरंगी सोनेरी कलरचे फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास असेल, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात, त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवनसुद्धा रंगीबेरंगी होणार आहे, यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये वादविवाद अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगीबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो खूप मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धन खुशाली आणि धन खुशालीचा वर्षाव होतो. असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटवून लावू नका. त्यावेळी समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. तर आता फुलपाखराचं पाहिलं, ह्याहून असं समजते की फुलपाखरू जर का तुमच्या घरामध्ये आलं तर तो तुम्हाला शुभ संकेत घेऊनच येणार आहे. म्हणून घरामध्ये फुलपाखरू आलं त्याला बाहेर वगैरे काढायची अजिबात चूक करू नका. ठीक आहे, तर नंबर 5 पाहूया. तर नंबर 5 आहे की विंचू, है ना. तर घरामध्ये ज्यावेळेस विंचू येतात त्यावेळेस दारिद्र्याचे संकेत मानला जातो. विंचू कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याची जास्ती शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात, घरामध्ये लगेच बाहेर काढत जा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये एकदाच 2 विंचू दिसले किंवा एका पाठोपाठ एक असे दिसले तर तेव्हा समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दारिद्र्याचा संकेत देत असतो. त्यामुळे समजून जा की माता अलक्ष्मीचे आगमन होणार आहे. आता माता अलक्ष्मीचे आगमन म्हणजे काय, तुमच्या घरावर कोणते संकट येईल किंवा येणार आहे हे काय मला सांगायला नको, तुम्हाला तर माहीतच आहे. जर का घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला तर आपलं घर कसं होतं आणि त्याचे आपल्याला काय परिणाम भोगावे लागतात. म्हणून तुम्हाला कधी जरी विंचू वगैरे तुमच्या घरामध्ये दिसला तर लवकरात लवकर त्याला घराच्या बाहेर काढा.
आता सहावी गोष्ट म्हणजे पाल. पाल खूप शुभ मानली जाते बरं का. आता काही काही जणांना पाल पाहिली तर खूपच किळस येते, घाण वाटते. तर खरंच तर सांगायचं म्हणलं तर मी सुद्धा जर माझ्या घराच्या भिंतीवर जर एखाद्या वेळेस पाल पाहिली तर मलासुद्धा खूप किळस येते. पण असं काही नसावं असं शास्त्रानुसार सांगितलं गेलेलं आहे खरं तर. म्हणजे पाल ही शुभच मानली जाते, म्हणून मी फक्त मला असं थोडं घाण वाटतं, किळस वाटते, पण मी कधीही तिला मारत वगैरे नाही किंवा घराच्या बाहेरही काढत नाही, कारण मला माहिती आहे की पाल दिसणं म्हणजे खूपच शुभ मानले जाते. पाल ही शुभच मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरामधून हाकललं जातं, त्यांना मारलं जातं, परंतु असं करू नये. पालीला मारणे खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारले जाते त्या घरामध्ये दुःख अशांतीला आमंत्रण देणे होय. पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुख शांती येत राहते. पाल घरामधील सर्व झुरळे कीटक खाऊन घराची स्वच्छता करत असते. त्यामुळे पालीला कधीच मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जातात. आणि एका पाठीमागं एका पाठोपाठ जर 2 किंवा 3 पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे असा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असं विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर का पाल दिसली तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार आहे हे मात्र नक्कीच आहे. त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे हा संकेत असतो. घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि ही सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो पालीचा. 2 पाल दिसली किंवा त्यांची शेपटी कटलेली आहे असं दिसलं तर समजून जा की लवकरात लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे. माता लक्ष्मी शेपूट तुटलेली पाल माता लक्ष्मीचे स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला मारण्याची भीती देखील दाखवू नये. असं करणे मात्र पाप आहे. पालीला मारल्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्येला तुम्हाला सामोरे जावे लागते. तर सातवा संकेत असा आहे की मुंगी. जर मुंगी तुमच्या घरामध्ये येताना शुभ संकेत घेऊन येत असते, त्यामुळे जर घरामध्ये पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर त्या घराचं भाग्य खूप लवकर चमकणार आहे असं सुद्धा मानलं जातं. आणि दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये समृद्धी, सुख, शांती येणार आहे असं समजलं जातं. त्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशी गमन होणार आहे असा देखील एक संकेत असतो. त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम्स दूर होऊन घरामध्ये सुख शांती येणार आहे की लग्नासंबंधी प्रॉब्लेम संपणार आहेत. जे कोणते प्रॉब्लेम्स तुम्हाला चिंता सतवत असेल ते प्रॉब्लेम संपणार आहेत असे सुद्धा समजले जाते. तसेच घरामध्ये मुंग्या येणे, दक्षिण दिशेकडून यांना जर निघत असतील तर दक्षिणा ही सुद्धा अतिशय खूप शुभ समजले जातो. दक्षिण दिशेकडून येणाऱ्या मुंग्या ह्या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे किंवा तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे. ज्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहेत असा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर, गूळ खायला जरूर जरूर आणि तुम्ही जरूरच द्या. मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होत असते व मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा सुद्धा असतो. असा आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत आमूलाग्र बदल होताना दिसतात व माणसाचे जीवन सुखमय बनते. तर आठवा किडा आहे भुंगा. आता भुंगा तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपापल्या ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलांवर घिरट्या घालू लागतात. तुमच्या घरातही जर बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाडं असतील तर भुंग्याचे तुमच्या घरात येणे साहजिकच आहे. घरात काळा भुंगा येणे हे खूप शुभ आहे. याचा अर्थ असा काही नवीन आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या आयुष्यात काही चांगले घडत असेल तर भुंग्यांच्या येण्याने सोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील येईल, यात काहीच शंका नाही किंवा वाद नाही असं म्हणायला काही एक हरकतसुद्धा नाहीच. तर भुंगा हा शुभ मानला जातो घरामध्ये आल्यावर. ठीक आहे. तर आता नंबर 9 आहे कासव. भगवान विष्णूच्या चरणी कासव आहे, त्यामुळे कासव स्वतःच खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळी कासव घरामध्ये असते त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीकृष्णाच्या घरामध्ये, श्रीकृष्णांच्या घरामध्ये आगमन झाले असते. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा समजून जा की स्वतः श्रीहरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे आणि जिथे श्रीहरी विष्णूंची कृपा असते तेथे माता लक्ष्मीची कृपा आवश्यकच होते. कारण श्रीहरी विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी असते. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळतेच. भगवान श्रीहरी विष्णूंचे रूप असलेले कासव घरामध्ये येणे हा खूप शुभ संकेत मानला जातो आणि घरामध्ये असणारी कमी पूर्णपणे दूरसुद्धा होऊन जाते. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती सर्व काही प्राप्त होते. आणि जर तुमच्या देवघरामध्ये कासव असेल तर तेही अत्यंत शुभच मानले जाते. जर तुमच्या देवघरामध्ये कप्प्याचे कासव असेल तर त्या कप्प्यामध्ये तुम्ही कोणतीही मनातील इच्छा लिहून ठेवू शकता.
काही दिवसातच तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव देखील प्राप्त होईल, हे मात्र नक्कीच आहे बरं. नक्कीच तुम्ही करून पहा, याचा अनुभव मला सुद्धा आलेला आहे, म्हणून मी तुम्हाला हे सांगते आहे. आता कोळी, कोळी तुम्हाला माहितीच आहे असेल. घरामध्ये कोळीचं आगमन होणे किंवा कोळीचे जाळे होणे अतिशय अशुभ मानले जाते बरं का. कारण कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दारिद्रता, अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचे जाळे तर घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करत असते. अर्थातच त्यामुळे घराची प्रगती थांबते, घराची प्रगती होत नाही. यामुळे प्रेम आणि नात्यांमध्ये कटुता उत्पन्न होते. आता घरामध्ये वादविवाद वाढू लागतात, तसे घरामध्ये कोणतेही धार्मिक कार्यामध्ये अडथळेसुद्धा येतात, कारण देवालासुद्धा स्वच्छतेत राहणे पसंत आहेच ते. असं कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवत असते. कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीची समस्या निर्माण होते. तर आता तुम्हाला समजलंच असेल की घरामध्ये कोळी असणेसुद्धा खूप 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 आणि खूपच अशुभ मानले जाते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी अशी आशा करते की तुम्हाला समजलं असेल की कोणते किडे तुमच्या घरात येतात ते शुभ आहेत आणि कोणते किडे येतात ते अशुभ आहेत. म्हणून हा व्हिडिओ परिपूर्ण झाला असेल, तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. तुम्हाला या व्हिडिओतून काहीतरी शिकायला भेटलं असेल किंवा तुमच्या थोड्या बहुत ज्या शंका होत्या त्यासुद्धा दूर झाल्या असतील अशी मला आशा आहे, मी आशा करते. तर ही माहिती पूर्ण तुम्हाला आवडली का, म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहितला का, माहिती पूर्ण पाहितली का, तर ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की नक्की आणि नक्कीच सांगा बरं. तर मित्रांनो, जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच माझ्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आता सांगितल्याप्रमाणे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत राहील. तर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषय घेऊन भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.